नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्र कृषी विभागाच्या मागेल त्याला शेततळे या योजनेबद्दल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही योजना नेमकी काय आहे, कोणासाठी आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत आणि एकूण तुम्हाला याच्यामध्ये कोणते आणि किती लाभ मिळणार आहेत. तुम्हाला देखील जर तुमच्या शेतामध्ये एक शेततळे घ्यायचं असेल तर मला वाटतं नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि लाभदायक ठरणार आहे. माझी विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, अगदी छोटा व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर गरजू शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला पाहूया की ह्या योजनेमागचं नेमकं उद्दिष्ट कोणतं आहे. तुम्ही जर लक्षपूर्वक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अभ्यास केला तर तुम्हाला दिसून येईल की जास्तीत जास्त शेतकरी हे 2 ते 5 एकरच्या दरम्यान आपल्याला दिसून येतात. आणि अशा शेतकऱ्यांकडे काय असतं की अतिशय कमी भांडवल असतं, त्यांचा उत्पन्नाचा सोर्स देखील कमी असतो. आणि जर अशा शेतकऱ्यांना 12 महिने त्यांच्या शेतामध्ये पाण्याची व्यवस्था करायची म्हणलं तर एखादी विहीर मोठी घेणं किंवा दुरून पाईपलाईन आणणं हे शक्य होत नाही. मग कृषी विभागाने काय निर्णय घेतला किंवा काय विचार केला की जर आपण शेतकऱ्यांना शेतामध्ये शेततळं घेण्यासाठी, मग ते खोदण्यासाठी असेल किंवा अस्तरीकरणासाठी असेल, जर आपण थोडंसं आर्थिक सहाय्य केलं तर नक्कीच त्या ठिकाणी शेतकरी शेततळं घेऊ शकेल. त्याच्या माध्यमातून तो उन्हाळ्यामध्ये देखील एखादं पीक घेऊ शकेल आणि एकंदरीत त्या शेतकऱ्याचा जो काही उत्पन्नाचा सोर्स आहे तो वाढेल आणि त्या शेतकऱ्याची जीवनशैली, जीवन पातळी किंवा आर्थिक जीवनाचा जो स्तर आहे तो सुधारेल. ठीक आहे, आता आपण पाहूया की नेमका शेतकऱ्याला लाभ किती मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकरी जवळजवळ 3 आकारमानाचे शेततळे घेऊ शकतो. म्हणजे याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 30 बाय 30 बाय 3 मीटर या आकारमानाचं एक शेततळं आहे. त्याच्यानंतर 20 बाय 15 बाय 3 मीटर या आकारमानाचं एक शेततळं आहे. आणि सर्वात छोटं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला 15 बाय 15 बाय 3 मीटर या आकारमानाचं शेततळं मिळू शकतं. आता जर तुम्ही सर्वात मोठं म्हणजे 30 बाय 30 बाय 3 मीटर आकाराचं शेततळं घेतलं तर तुम्हाला कृषी विभागाकडून या ठिकाणी 50,000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. तुम्ही जर 20 बाय 15 बाय 3 मीटर या आकारमानाचं शेततळं तुमच्या शेतामध्ये घेतलं तर कृषी विभाग तुम्हाला जवळजवळ 30,000 रुपयांची मदत करणार आहे अनुदानाच्या स्वरूपामध्ये. आणि तुम्ही जर सर्वात छोटं म्हणजे 15 बाय 15 बाय 3 मीटर या आकारमानाचं शेततळं घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी कृषी विभाग 22,500 रुपयांची मदत करणार आहे. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येईल की जर आपल्याला 30 बाय 30 बाय 3 मीटरपेक्षा जास्त मोठं शेततळं घ्यायचं असेल तर काही त्या ठिकाणी कृषी विभाग मदत करतो का? नाही. तुम्ही कितीही मोठं घ्या तर तुम्हाला जास्तीत जास्त जी मर्यादा आहे ती 50,000 रुपयांचीच मर्यादा आहे. त्याच्यावरती येणारा खर्च नक्कीच तुम्हाला तुमच्या खिशातून देणं गरजेचं आहे.
आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता कोणती आहे? नक्कीच तो शेतकरी असणं आवश्यक आहे, त्याच्याकडे स्वतःची जमीन असणं आवश्यक आहे, ती शेतजमीन त्या शेतकऱ्याच्या नावावर असणं आवश्यक आहे, त्याचे सर्व कागदपत्र असणं आवश्यक आहे, Aadhaar card, PAN card, bank passbook या गोष्टी तो नक्कीच त्या ठिकाणी त्याला लागणार आहेत. मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. तसेच त्या शेतकऱ्याच्या नावावरती कमीत कमी 0.60 हेक्टर जमीन असणं आवश्यक आहे. यापूर्वी त्या शेतकऱ्यांना कोणत्याही शेततळ्याला किंवा सामूहिक शेततळ्यामध्ये लाभ घेतलेला असू नये, म्हणजे याच्यापूर्वी त्यानं कोणतंही शेततळं सरकारमार्फत घेतलेला असू नये, असे शेतकरी या योजनेसाठी पात्र होतील. आणखीन एक अट त्याच्यामध्ये आहे की लाभार्थ्याची जी शेतजमीन आहे ती तांत्रिकदृष्ट्या शेततळ्यासाठी योग्य असणं आवश्यक आहे. म्हणजेच काय की कृषी विभागाचे जे सुपरवायझर आहेत ते तुमच्या शेतामध्ये येतील, एक जमिनीचा सर्वे करतील आणि ते ठरवतील की या शेतामध्ये शेततळे आपण घेऊ शकतो का नाही. आता या ठिकाणी आपण आवश्यक कागदपत्रे पाहिली तर नक्कीच मी वर सांगितल्याप्रमाणे Aadhaar card, PAN card, Aadhaar card mobile नंबरला लिंक असलं पाहिजे, बँकेचं पासबुक आहे, रहिवासी दाखला आहे, शेतजमिनीची सर्व कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला ते देखील लागणार आहेत. जर तुमचं कुटुंब, तुमची शेती ही आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या अंतर्गत येत असेल तर त्याच्या वारसाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. दारिद्र्य रेषेखालील जर शेतकरी असेल तर त्याला दारिद्र्य रेषेचं कार्ड लागणार आहे. मला वाटतं की आणि शेवटचं डॉक्युमेंट म्हणजे स्वतःची स्वाक्षरी सहित भरलेला अर्ज इत्यादी गोष्टी त्या शेतकऱ्याकडे असणं आवश्यक आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण पाहूया की या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर नेमकी कोणती प्रक्रिया आहे. मित्रांनो, सर्व जी प्रोसेस आहे ती ऑनलाईन आहे. तुम्हाला जर अर्ज हवे असतील तर नक्कीच तुम्ही ऑफलाईनमध्ये जाऊन एखाद्या महा ई सेवा केंद्रामध्ये किंवा तालुका कृषी अधिकाऱ्याचं जे कार्यालय असतं त्याच्यामध्ये जाऊन याची चौकशी करू शकता. ते कृषी अधिकारी तुम्हाला सविस्तर माहिती देतील. ऑफलाईन अर्ज असतील तर त्या ठिकाणी ते तुम्हाला उपलब्ध करून देतील, नाहीतर तुम्हाला याचा जो अर्ज आहे तो आपले सरकार.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन देखील मिळतील. सर्व आवश्यक कागदपत्रांसह तुम्हाला अर्ज पूर्ण भरायचा आहे आणि त्या ठिकाणी ऑनलाईन सबमिट करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला जे लॉग इन करायचं आहे ते egs.mahaonline.gov.in/login/login या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज सबमिट करायचा आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना स्वतः ऑनलाईन अर्ज करण्याची जी प्रोसेस आहे ती थोडीशी किचकट वाटते. मित्रांनो, निश्चिंत राहा, आता कृषी विभागाच्या साफ साफ सूचना आहेत की जे काही तुमच्या गावातील कृषी सेवक आहेत त्यांनी स्वतःहून शेतकऱ्यांना या योजनेची सर्व माहिती द्यायची आहे. काय काय कागदपत्र लागतात, अर्ज करण्याची प्रोसेस काय आहे, हे सर्व तुम्हाला त्या कृषी सहाय्यकाने सांगायचं आहे. ते बंधनकारक आहेत तुम्हाला या योजनेची सर्व माहिती देण्यासाठी.
इतकंच नव्हे तर योजनेला अर्ज केल्यापासून ते योजनेचा लाभ तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मिळेपर्यंत तुम्हाला जेवढी काही मदत आहे ते तुम्हाला ते कृषी सहाय्यक देणार आहेत. एकदा काय करा, तुमच्या कृषी सहाय्यकाचा मोबाईल नंबर घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि त्यांना कॉल करून तुम्ही विचारा की मागेल त्याला शेततळे या योजनेची आम्हाला माहिती हवी आहे आणि संपूर्ण मदत करा, ते नक्कीच तुम्हाला मदत करतील. अर्ज भरण्याची जी प्रोसिजर आहे नक्कीच तुम्हाला नजीकच्या एका सायबर कॅफेमध्ये किंवा एका महासेवा केंद्रामध्ये जाऊन भरायची आहे, परंतु तुम्हाला जो सपोर्ट आणि माहिती आहे तो नक्कीच कृषी विभाग देणार आहे. आणखीन एक सूचना मित्रांनो, आता जेवढ्या काही कृषी विभागाच्या योजना आहेत त्या सर्व योजनांची जी प्रोसेस आहे ती ऑनलाईन आहे. कोणालाही कोणत्याही अधिकाऱ्याला एक रुपयाही देण्याची गरज नाही, त्यामुळे निश्चिंत राहा आणि महाराष्ट्राच्या कृषी विभागाच्या इतर सर्व योजनांचा भरभरून लाभ घ्या. दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहिती तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि मित्रांनो, अजून देखील तुम्ही BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा.